कवी आदरणीय इंजिनियर शिवाजी चाळक सरांची अप्रतिम रचना त्यांच्या अभियंत्याच्या कविता या कविता संग्रहातून ये ना तू माघारी. ये ना तू माघारी, खुली तुझ दारे, विसरून जाऊ भले बुरे सारे. ये ना तू माघारी, खुली तुझ दारे, विसरून जाऊ भले बुरे सारे. तुझी माझी स्वप्ने हितगुजकाणी, अजून वाटते होईल ते खरे. ये ना तू माघारी, खुली तुझ दारे. मारताच हाक हाती हात देऊ, दिल्या आनाभाका आठवते का रे. समुद्र किनारी रेखाटली नावे, समुद्र किनारी रेखाटली नावे, अजूनही जपली वाळूतली घरे. ये ना तू माघारी, खुली तुझ दारे, विसरून जाऊ भले बुरे सारे. वाऱ्याची लकेर सुखवी मनाला, चिंब ओल्या भेटी ते गोड शहारे. वाऱ्याची लकेर सुखवी मनाला, चिंब ओल्या भेटी ते गोड शहारे. आपण पहिल्या आपण पाहिल्या भविष्याच्या रेषा, वाचते मी रोज गोंदली अक्षरे. ये ना तू माघारी, खुली तुझ दारे, विसरून जाऊ भले बुरे सारे. ठेवली जपून ओंजळीत फुले, ठेवली जपून ओंजळीत फुले, माळले होते तू केसात गजरे. देणार होतास चंद्र सूर्य तारे, देणार होतास चंद्र सूर्य तारे, विसरलास तू कसे आता बरे. ये ना तू माघारी, खुली तुझ दारे, विसरून जाऊ भले बुरे सारे, विसरून जाऊ भले बुरे सारे. खूप धन्यवाद.